रोड एकदा पूर्ण बिल्डअप झाला की मग आपण तिथं आपलं चालू करणार. आणि जे तुम्ही बोलले इकडे भिवंडीला
हो हो, बरोबर.
मानकोलीला पण आपण लावलेले आहे आणि तोही आपल्याला म्हणजे पूर्ण हा जेवढा परिसर तुम्ही सांगितला आहे ना, हा टोटल परिसर आपण कव्हर केलेला आहे म्हणजे ह्याच्यामध्ये.
बर, नाही नाही, मुद्दा असा होता ना साहेब की आपल्याकडे दररोज मी तिकडे असतो, आपल्या ठाण्याचा आढावा जर घेतला आपण तर दुर्दैवाची बाब अशी आहे ना की दररोज चोऱ्या कमीत कमी दिवसाला 10 ते 15 चोऱ्या होतात, मोबाईल चोऱ्या.
हां, बरोबर, राईट,
आणि मी लिटरली म्हणजे मी खरं सांगू तर मी राबोडी पोलीसवाल्यांची अवस्था बघितली. बिचारे रात्रीचे पोलीसवाले उभे राहतात आणि त्यांची ड्युटी वेगळी आणि कोणती ड्युटी करतात, म्हणजे वाईट वाटतं त्यांनाही बघून.
बरोबर, येस,
आणि मानकोलीची परिस्थिती पाहिली आहे, मोबाईल बाईकवरनं येत आहेत, चोरून नेतात.
ओके
इवन मी कळवा नाक्यावरती कावेरी सेतू जिथे आहे कळव्याला, तिथे तर मी पोलीसवाले आपले उभे आहेत विटावा पोलीस चौकीचे, तर त्यांच्यासमोर पोलीसवाल्यांना वेडवून तिकडे बाईकवाले जात आहेत.
ओके, बरोबर
म्हणजे भीती त्यांच्या मनात राहिलीच नाही.
बरोबर, Right right, नाही नाही,
तर त्यामुळे काहीतरी आपल्याकडनं असणं गरजेचं आहे. आणि CCTV जर व्यवस्थित सुरळीत झाले ना तर जेणेकरून हा जो होणारा त्रास आहे ना लोकांना तो कमी होईल.
येस. आणि मी तुम्हाला तेच सांगू इच्छित आहे की आपण पूर्ण ठाण्या परिसरामध्ये आमचा जो झोन 1 2 3 4 5 टोटल यामध्ये 6000 पेक्षा जास्ती कॅमेरे लावतोय.
हम्म. हम्म.
आणि हे तो म्हणजे ह्याला अजून एक आता पाऊस खूप चालू आहे आपल्याकडून, थोडंसं जरा आपलं काम स्लो म्हणजे जरा हे झालेलं आहे, नाहीतर येणाऱ्या एक 2 ते 3 महिन्यामध्ये ना तुम्ही बघणार सगळीकडे कॅमेरे असणार, कोणताही चोर वाचूच नाही शकणार.
हो हो. हम्म.
आम्ही टोटल पूर्ण आता आमचे जे कर्मचारी पोलीस आहे त्यांची काय अवस्था आहे ते तर तुम्हालाही माहिती आहे, एवढं तुम्ही ह्याच्याने सांगितलंय तर जरा म्हणजे ऐकून जरा आम्हाला पण बरं वाटलं, त्याला पब्लिक पण आमच्याबद्दल काहीतरी विचार करते.
हम्म. हो हो. नाही नाही, नक्कीच ना साहेब. कसं आहे माहिती आहे का, बघा प्रशासनाचा धाक असणं गरजेचं आहे आणि आम्ही नेहमी प्रशासनाच्या बाजूनेच आणि प्रशासनासाठीच असतो.
बरोबर, येस, राईट,
फरक एवढाच आहे की काहीतरी लोकांच्या तक्रारी आपल्याकडे येतात आणि त्या तक्रारी आपण एका पक्षाचे पदाधिकारी असल्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करतो.
बरोबर, बरोबर करतो, बरोबर. नाही नाही, तुम्ही जे हे प्रश्न जे मांडले ना ह्यामध्ये अगर तुम्हाला कधी वेळ भेटला तर तुम्ही CP ऑफिसला या, मी तुम्हाला पूर्ण दाखवतो. टोटल आपण हा पूर्ण ठाणा परिसर पूर्ण कव्हर केलेला आहे. इवन हे जे हायवेवर जे आहे, हायवे गल्ली गल्लीमध्ये पण आपण लावलेले आहे कॅमेरे, जेणेकरून एखादा चोर चेन स्नॅचिंग करून पळाला, मोस्टली मुंब्रा साईडला जातात असं आढळून येतं आम्हाला.
हो, मुंब्रा आणि भिवंडी.
तर आम्ही मुंब्रा आणि भिवंडी. तर आम्ही मुंब्रा भिवंडी फार गल्ली गल्लीमध्ये आम्ही तिथं कॅमेरे लावलेत, म्हणजे कुठचाही चोर वाचू नाही शकणार असा आम्ही पूर्ण प्रयत्न केलेला आहे. अगर आपल्याला कधी वेळ भेटला तर येऊन भेटून जावा, मी तुम्हाला पूर्ण दाखवतो. म्हणजे तुम्हालाही आश्वासन होऊन जाणार की हां बाबा उद्या कोणी चेन स्नॅचिंग केली तर फार आपण त्याच्या गल्लीपर्यंत जाऊ शकतो, एवढं पूर्ण आपण हे केलंय.
नाही नाही, फार गरजेचं आहे सर, कारण परिस्थिती अशी झाली आहे ना, लोक काय बघा, काही जणांची परिस्थिती असते, काही जणांची नसते.
येस,
आज आपण जर विवियाना मॉलच्या ऑपोजिटला पाहिलं तर तिकडे आपले पोलीसवाले उभे राहतात संध्याकाळच्या वेळेला, दुपारच्या वेळेला ते राहतात.
राईट राईट, हां बरोबर, राईट
ज्या समजा ईस्ट ऑपोजिटला राहिले तर त्यांच्या ऑपोजिटवरनं चोरी होते. आणि ते बाईकवाल्यांचा जो स्पीड आहे ना, तो स्पीड आपले पोलीसवाले किंवा कोणी नाही कंट्रोल करू शकत.
राईट. नाही मॅच करू शकत, नाही करू शकत, बरोबर आहे.
ठीक आहे, मॅच नाही होणार आहे. तर मग त्याच्यामुळे कशाला ह्या चोरांच्या नादी लागून आपल्या लोकांचा अपघात करून घ्या.
अपघात करून घ्यायचा, बरोबर,
ठीक आहे. आणि हे सगळे चोर भिवंडी, म्हणजे त्यांचं लास्ट लोकेशन जे दिसतं हे कौसा, तिकडचे लोकेशन दिसतात.
राईट. कौसा भिवंडी, येस येस, बरोबर.
आणि मुळात त्यांच्या मनात भीतीच नाही आहे. आणि गाडींना नंबर प्लेट नसते, त्यांच्या पल्सर सारखे, ॲक्टिवा सारख्या गाड्या वापरतात, ज्या कोपऱ्या कोपऱ्यातून कसे बाहेर पडतील अशा.
बरोबर, राईट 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 राईट, बरोबर. नाही ह्याच्यासाठीच ना आम्ही सगळीकडं म्हणजे ऑलमोस्ट भिवंडी, मग नंतर राबोडी, कळवा, सगळं आपण कॅप हे केलेलं आहे, कव्हर केलेलं आहे. कुठचाहीच आपण सोडलेला नाही आहे. 6000 कॅमेरे म्हणजे साहेब ऑलमोस्ट असा कुठचाच राहिलेलं नाही आहे.
बरोबर, पुष्कळ झाले.
आपण पूर्ण सिटी कव्हर केलेली आहे.
नाही, चांगली गोष्ट आहे सर. नाही, त्यासाठीच आपण लेख दिलं होतं की आपल्याला किमान ते कॅमेरे लागल्यानंतर एक तर त्यांची व्यवस्था व्यवस्थित होणं गरजेचं आहे. उद्या तेही चोरी करून न्यायला लोक कमी नाही करणार, चोरांचा भरोसा राहिला नाही आहे.
येस येस, नाही, राईट राईट राईट, <laughs> बरोबर.
हां, आणि महत्त्वाचं म्हणजे प्रशासनाने तिकडे लक्ष देणं फार गरजेचं.
येस, आम्ही तुम्हाला सांगू इच्छित आहे करून ना 5 वर्षाचा आपण पूर्ण करार केलेला आहे या कंपनीबरोबर. मॅट्रिक्स करून कंपनी आहे, त्याला हे L1 ते आलेले आहे, त्यांना या पूर्ण कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. ते 5 वर्ष पूर्ण देखभाल तेच करणार आहे. आणि हे जे कॅमेरे आपण बसवले ना, जगातले नंबर 1 कॅमेरे आहे.
ओके.
ह्या कॅमेऱ्याला ना AI base कॅमेरे, हे म्हणजे पहिल्याचे जे कॅमेरे असायचे ना त्यांचं काय ब्रेन नसायचं, ते स्वतः म्हणजे फक्त जे दाखवलं आपण तेवढंच ते बघणार. आता हे जे कॅमेरे आहे ना ह्यांना AI base म्हणजे ह्यांना स्वतःचं डोकं आहे, ते स्वतःच सगळं हे करणार. आपल्याला फक्त त्यांना म्हणजे आता एखादा स्पीडनी जातोय, आपण आता स्पीड लिमिट सेट केली की बाबा इकडे 80 स्पीड, 80च्या वर अगर कोण जात असेल त्याचा कॅप्चर करून फोटो येऊन जाणार की हा व्यक्ती 80च्या स्पीडने चालला.
हां, बरोबर.
मोस्टली चेन स्नॅकर खूप म्हणजे असे रास ड्रायव्हिंग करतात, रफ ड्रायव्हिंग करतात ते.
हो हो,
तर ते असे येडेवाकडे ड्रायव्हिंग करणारे असेल त्याचा फोटो येऊन जाणार. तर पटकन ते म्हणजे अगर इन केस त्यांनी काय केलं की आपल्या इथं कमांड कंट्रोलर 24/7 आपली लोकं असतात, लगेच पुढच्याला कॉल देऊन त्याला पकडलं जाईल. बरंच काय ह्याच्यामध्ये आहे सर, बरंच काय काय.
नाही, चांगली गोष्ट आहे सर. आपलं फक्त उद्दिष्ट एवढंच आहे की सामान्य माणसांना त्रास होऊ नये आणि प्रशासन मुळात महत्त्व म्हणजे पोलिसांचं काम रस्त्यावर उभं राहून चोरांना शोधणं नाही आहे, बरोबर आहे ना?
बरोबर.
हो.
Yes yes.
तुम्ही काय होत आहे ना, पोलिसांना नाहक त्रास. आता एखाद्या वेळेला हायवेवरती गाडी आली, ठोकलं, काय जबाबदार कोण?
कोण? बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे कुठेतरी त्यांचाही विचार करणं गरजेचं आहे. मी राबोडीचे तुमचे सिनियर आहेत, म्हणजे तिकडे आहेत, त्यांनाही भेटलो आहे.
Yes yes yes. हां हां.
तुमच्या सगळ्या म्हणजे सगळ्यांना भेटून मी त्या लोकांना तेच म्हटले की तुम्ही तुमचा जीव धोक्यात घालून काम करताय, त्याच्यापेक्षा कॅमेरा हा खूप एकमेव उपाय.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि काय होतं की एखादा ॲक्सिडेंट झालं तिथे, तर ॲक्सिडेंट झाल्यावर ते नाहक ज्याचं चुकी नाही त्यालाच फाशी होते, ठीक आहे, म्हणजे त्याला, आणि जो ठोकलेला असतो तो निघून जातो.
हां, बरोबर. तो निघून जातोय.
तर तसं कुठे होऊ नये आणि एखाद्याचा नाहक बळी जाऊ नये यासाठी आपण ही एक विनंती अर्ज आपल्याकडे केला होता.
बरोबर. नाही नाही साहेब, आम्ही हे बघितलं, सगळं आढावा घेतला आहे. तुम्ही एकदम निश्चिंत राहा. कधी आले तर मी तुम्हाला पूर्ण दाखवून देतो आणि आपण पूर्ण सगळं प्रॉपर एकदम काम केलेलं आहे. तर तुम्ही निश्चिंत राहा, काय टेन्शन नाही.
नक्कीच नक्कीच नक्की.
हां.
मी आपल्याला येऊन भेटतो एक दोन दिवसात.
Yes yes yes.
ठीक आहे sir.
Okay sir, thank you.
Okay okay. Jai Hind.
Jai Hind.